श्रावण मासानिमित्त 45व्या श्री अहीर्मुखी ब्रम्हेश्र्वर लिंगाची पूजा करून भक्तगणांच्या दर्शनासाठी ते खुलं करण्यात आले.
हिंदू धर्मियांमध्ये अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात प्रारंभ झाला. सणवारांचा हा महिना तसंच अनेक धार्मिक कार्यक्रमही या दरम्यान पार पडतात. याच दरम्यान भक्तगण शिव आराधनेत तल्लीन असतात. विविध शिवमंदिरांमधून भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते. सिद्धरामेश्वर मंदिरात देखील दर्शनासाठी श्रावण सोमवारी भक्तिरूपी सागर उसळलेला असतो. दरम्यान श्रावण मासानिमित्त श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांपैकी 45वं लिंग श्री अहीर्मुखी ब्रम्हेश्र्वर लिंगाची पूजा करून भक्तगणांसाठी खुलं करण्यात आलं. बोला बोला एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र, श्री सिद्धेश्वर महाराज की जय अशा गजरानं वातावरण भारावून गेलं होतं.
ईश्वरांनी स्थापित केलेल्या 68 लिंगापैकी 45वे AHIRMUKHI BRAMESHWAR LING हे जललिंग आहे. भारतामध्ये फक्त दोनच लिंग जलामध्ये आहेत, एक पुष्कर तीर्थ आणि एक दुसरं हे. म्हणजे याच्या मागची आख्यायिका खूप मोठी आहे. आणि ह्या लिंगामुळं जेव्हा जेव्हा या सोलापूर शहरामध्ये कुठलीही आपत्ती येते, या लिंगामुळं ते तरून जातं. याच्या मागची आख्यायिका अशी आहे. आणि या शहराला पाण्याची कधी कमतरता पडत नाही, भूक बळी कोणी होत नाही. इथं शिवसिद्धरामेश्वरांच्या पुण्यनगरीमध्ये एक वेळचं का होईना घेऊन पोट भरून ते जेवून झोपी जातात. म्हणजे इतकं ताकद या लिंगांमध्ये आहे. आणि AHIRMUKHI BRAMESHWAR LING हे गेल्या 30-40 वर्षापासून बंद अवस्थेमध्ये होतं. या ठिकाणी खूप मोठं आंदोलन या शहरामध्ये झालं. या आंदोलनामुळं या शहरातलं हे लिंग या ठिकाणी बाहेर आलं आणि ग्रामदेव सिद्धरामेश्वरांच्या भक्तांना या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये एक महिना आणि संक्रांतीच्या ह्याच्यामध्ये 5 दिवस असं उघडण्याचं या ठिकाणी करार त्या ठिकाणी झाला. आणि त्या पद्धतीनं आज आपण श्रावण मास सुरू होतोय. आणि श्रावण मासामुळं आज भक्तगण महिनाभर उपास ठेवतात, अनवाणी पायाने या ठिकाणी येतात, 68 लिंग पूजा करतात. तर त्यांच्यासाठी आज या ठिकाणी लिंग ओपन केलेलं आहे. 68 लिंगाचं या ठिकाणी प्रदक्षिणा शहरामध्ये करतात. अशा पद्धतीची यामागची भूमिका आहे.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांनी या सोलापूर नगरीचं रक्षण व्हावं म्हणून 68 लिंग या सोलापूर शहरामध्ये स्थापन केले. आणि आज जे आपण पूजा केली श्री AHIRMUKHI BRAMESHWAR LING याचा क्रमांक 45वा आहे. गेली 25 वर्षापूर्वी अशी अवस्था होती की हे लिंग भारतात आहे का पाकिस्तानात आहे अशी अवस्था होती. परंतु येथील स्थानिक मुस्लिम समाजाचे काही प्रमुख मंडळी, त्याचबरोबर नगरसेवक जगदीश पाटील साहेब, मी स्वतः दास शेळके, भारत बन्ने आणि पोलीस निरीक्षक मुजावर साहेब यांच्या सहकार्यानं हे लिंग बाहेर काढण्यात आलं आणि त्याची स्थापना केली आणि प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण महिना सुरू झाला आहे. त्यानिमित्त आज पूजा केली आणि संक्रांतीच्या वेळेस सुद्धा अशीच पूजा आमच्या भक्तगणांच्याकडनं जगदीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली केली जाते.
यावेळी माजी नगरसेवक जगदीश पाटील, दास शेळके, अमित पाटील, गोपाल सोमाणी, अनुप खंडेलवाल, श्रीविद्या गुत्ती, चेतन प्रचंडे, अभि बिराजदार, सुमित पाटील, रमेश चलवादी यांच्यासह भाविकांची उपस्थिती होती.